पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करण्याबाबत महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व सूर्यवंशी संदीप पवार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास सदर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. पोलीस अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांना गोपनीय बातमी मिळाली की एक इसम सिन्नर फाटा मार्केट यार्ड इथं नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. सदर बातमीची दखल घेत लागलीच गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, विजय टेमगर, नाना पानसरे, समाधान वाजे, अजय देशमुख यांचं पथक रवाना केलं असता सिन्नर फाटा एकलारा रोड मार्केट यार्डच्या बाजूला पत्र्याच्या शेडलगत एक इसम संशयास्पद मिळून आल्यानं त्याच्याकडे प्लास्टिक सफेद रंगाची गोणीची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे एकूण 97 नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव देवेंद्र गोविंद शिरसाट असं सांगितलं. सदर आरोपीला तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीकडून एकूण मुद्देमाल 61,900 रुपये किमतीचा मिळून आला. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाहेब नाईकवाडे, विश्वजित जगताप तसंच गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, विजय टेमगर, विष्णू गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर रहाणे, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, संतोष पिंगळ, योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.